परळी तालुक्यातील प्रसिद्ध डॉक्टर वाल्मिक मुंडे यांचं अपघाती निधन झालंय. रात्रीच्या दरम्यान हा अपघात झाल्याची चर्चा एकंदरीत पाहायला मिळते. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर वारंवार होणारे अपघात याच्यावरून नागरिकांमध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर संताप व्यक्त होतोय. दुसरीकडे पाहायला गेलं तर या परळी या बायपास राष्ट्रीय महामार्गाचं काम कधी होईल यावर मात्र प्रश्नार्थक चिन्हच उपस्थित राहिले. मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये या मार्गाला एकंदरीत पाहायला गेलं तर गती मिळाली होती आणि दुसरीकडं पाहायला गेलं तर असे अपघात जे आहेत ते वारंवार होत आहेत. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर या दरम्यान बरेच नागरिक या ठिकाणी या अपघात पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. काय प्रतिक्रिया, सातत्याने अपघात होत आहेत, सातत्याने अपघात होत आहेत, एक नागरिक नात्यानं काय मागणी असणार आहे शासनाकडे?
पूर्ण करून घ्यावे,
हम्म
काम पूर्ण करून घ्यावं.
खरा खरा विचार केला तर हा रोड बऱ्याच दिवसापासून अं, प्रलंबित आहे.
हम्म
हा इथलचा नाला जे काय असेल तर असेल, पण आतापर्यंत ह्या नाल्यामुळे इतके अपघात झाले तिथं, पण हे प्रशासनाला बी काही कळत नाही किंवा हे दुरुस्त करून घ्यावं.
हम्म हम्म हम्म
आणि तो जो कॉन्ट्रॅक्टदार आहे तो हलगर्जीपणा, कुठे इथं बोर्ड नाहीये, त्याला रेडियम लावून डायव्हर्जनचा बोर्ड लावा किंवा काही करा, असं कुठलंही कुठली गोष्ट नाहीये.
हम्म हम्म
फक्त इथं हे माती टाकली आहे, निघून गेलेले आहेत. त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टीचा अपघात होतात तिथं आणि ह्याची दखल घ्यावा शासनानं. आणि हे पूर्ण अं, बरेचसे पाच सहा तीन चार तर लोक इथं गेलेले आहेत आणि असे बारीक सारीक अपघात तर मोटरसायकलवर पडणं, ऑटोमध्ये जाणं किंवा ह्या बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या आहेत.
किती अपघात आतापर्यंत किती अपघात झाले तुमच्या माहिती? चार ते पाच. पाच सहा.
हे दुरुस्त व्हावं लवकरात लवकर, आमची इच्छा एवढीच आहे.
Dr. Walmik कमी ह्याच्यामध्ये फीसमध्ये ते उपचार करायचे, कसं तो
तो गरीब जनतेसाठी देव माणूस होता.
हम्म
सुरुवातीच्या काळामध्ये तर तो फक्त वीस रुपयामध्ये इलाज करायचे, ते फीस त्यांची वीस रुपये, आत्ता त्यांनी फक्त पन्नास रुपयाची इलाज आहे.
हम्म
जे दुसरे डॉक्टर पाचशे रुपये हजार रुपये लागायचे, त्यांच्याकडे दोनशे तीनशे रुपयामध्ये इलाज होऊन जायचे. त्याच्यामुळं तो माणूस गरिबांचा देव होता आणि
गरिबांचा वाली
हम्म बाकी हां
वाली होता, देव होता, सगळंच होता.
म्हणजे गोरगरिबांसाठी म्हणजे पैसा असो नसो सगळ्यासाठी मोफत म्हणजे दवाखान्याचा इलाज करणाऱ्यापैकी डॉक्टर होते आणि खरोखरच तो गरिबांचा वाली गेला असं आम्हाला वाटतंय.
हम्म एकंदरीत पाहायला गेलं तर परळी तालुक्यावरती शोककळा पसरली, आपल्याला असंच काहीसं म्हणावं लागेल. एकंदरीत पाहायला गेलं तर या पुलाचं एकंदरीत काम चालू आहे, मात्र पुलाचं काम अद्यापही झालं नाही. मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये परळी या जिरेवाडी गावातील काही जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये हे पाणी जाऊन शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते suryoday न्यूज चॅनलला प या जिरेवाडी गावातील ग्रामस्थांनी दिल्या होत्या. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर हाच राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडला होता. एकंदरीत पाहायला गेलं तर या पूर्वीच्या देखील परळीमध्ये जे मोठमोठे राजकीय कार्यक्रम करायचे, या कार्यक्रमात देखील या राष्ट्रीय महामार्गाच्या काम का अडवलं गेलं, जर कुणी अडवलं गेलं असलं तर या कामाला गती मिळायला पाहिजे अशी अपेक्षा देखील जे राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेवरले जे नेते आहेत संजयजी दौंड यांनी देखील एकंदरीत मागणी त्या दरम्यान केली होती. मात्र एकंदरीत पाहिला गेलं तर जशास तसा हा राष्ट्रीय महामार्गाचं काम जे आहे ते या ठिकाणी रखडल्याचं पाहायला मिळतंय, पुलाचं काम जे आहे ते रखडल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. पण डॉक्टर वाल्मिक मुंडे यांच्या अपघाती निधना निधनानंतर मात्र परळी तालुक्यावरती शोककळा पसरली. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जो अपघात झाला आहे तो अपघातादरम्यान पाहणी करण्यासाठी बरेच नागरिक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. बा ज्या नागापूर सर्कलमधून ते येतात, नागापूर सर्कलमधले देखील नागरिक आपल्यासोबत आहेत. काय नेमकं प्रतिक्रिया देत सातत्याने या ठिकाणी अपघात होत आहे?
पुलाचं काम करा किंवा नाही करा, पण आहे तो रस्ता कमीत कमी बुजून तरी सुरळीत चालू करा ना. आतापर्यंत चार पाच लोक मेलेले आहेत, तर मग असं जर हे रस्ता नुसता साफ जरी केला असता तर हे अपघात झाला नसता. आज गरिबांचा कैवारी देव माणूस जे कमी अल्प दरात फीस घेऊन परळीतल्या लोकांचा उपचार करत होते ते आज नाहीत राहिले. लाखोचा पोशिंदा गेलेला आहे आज उपचार करणारा. कोरोना काळात सुद्धा एकदम उत्कृष्ट सेवा ह्या साहेबांना केलेली आहे वाल्मिकरावांनी. आणि अशा व्यक्तींचा अपघात होणं, मृत्यू होणं म्हणजे दुर्दैवच आहे ना हे. आज लाखो लोकांची आहे वानटाकळे गावचे आमचं शिक्षण सोबत झालेलं आहे.
परळी तालुक्यात वानटाकळी गावचे
हो, आम हो एकदम गरिबीतून पुढे आलेले होते आणि आता त्यांना इतक्या गरिबीतूनच गरिबांची सेवा करत होते ते.
कसं पहिल्यापासून त्यांचा स्वभाव वगैरे
त्यांना पूर्ण अनुभव होता ह्याचा. पैशाचा कधी त्यांनी हे केलं नाही, पैसे नसताना सुद्धा उपचार करत होते. आमचे तर घरगुती संबंध होते.
बाकी त्यानंतर दुसरे पण नागापूर सर्कल मधलेच व्यक्ती आपल्यासोबत, काय नेमकं भावना आहेत या दरम्यान?
भावना अशी की डॉक्टर आज असा देव माणूस मरणे खूप वाईट आहे आणि याची दखल आपले पालकमंत्री कमीत कमी आज तरी घ्यावा. थोड्या दिवसातच महिन्याखाली माझ्या गावचा डाबीचा मुलगा थर्मलला नोकरीला असणारा, ज्याचं लग्न नव्हतं असा मुलगा एक महिन्याखाली मेला इथं. आज ही दुसरी घटना आहे. ह्याच्या अगोदर एक दोन तीन घटना आहेत अशा चिल्लर तर दहा वीस घटना होऊन गेलेल्या आहेत तिथं. पण आता तरी ह्याची दखल घेऊन काय आहे ते ह्याचा मार्ग पंधरा दिवसामध्ये येणाऱ्या ह्याचा मार्ग काढावा.
पूल करा नाही करा, पण हे कमीत कमी साफ तरी करून रस्ता चालू करा पूर्ण.
हम्म.
रस्ता चालू असता तर अपघात अपघातच होत नव्हता ना हे. हा, असे ढिगं टाकून ठेवले, त्याला बॅरिकेटिंग नाही केलेलं, काहीच नाही ना केलेलं ना.
एकंदरीत पाहिलं गेलं तर मी तुम्हाला या रस्त्याचं पूर्ण चित्र जे आहे ते दाखवतो. एकंदरीत पाहिलं गेलं तर ज्या ठिकाणी आपण या ठिकाणी थांबलेलो आहे हा पूर्ण एकंदरीत पाहिला गेलं तर रस्ता हा पूर्ण झालेला आहे. मात्र या पुलाचं काम झालेलं असावं असं एकंदरीत वाहतूकदारांना वाट वाटतंय. मात्र दुसरीकडे पाहिला गेलं तर आणखीन जी समोरची ही जी सेंटरमधली बाजू आहे या ठिकाणी जशास तसा पुलाचं काम एकदम अपूर्ण आहे, त्यामुळे मोठे अपघात जे आहेत ते वारंवार होत असल्याचं एकंदरीत चित्र पाहायला मिळतंय. मात्र या दरम्यान जी कंपनी काम करते यश कन्स्ट्रक्शन, त्यांची कंपनीचे काही प्रतिनिधी आपल्याला प्रतिक्रिया या दरम्यान देतील काही देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि सुपर हायवे प्रशासनाचे काही इंजिनियर या संदर्भात काही प्रतिक्रिया देतील का? मात्र परळी बायपास हा राष्ट्रीय महामार्ग वादाच्या नेमका कोणत्या भोवऱ्यामध्ये सापडला, या दरम्यानचे काय अपडेट्स मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र एकंदरीत पाहिलं गेलं तर या अपघातादरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन अश्रुबा मुंडेसोबत Sachin Munde, Suryoday news media, Beed, Parli.